चिखलीतील एटीएम फोडून लाखोची चोरी, पोलीस तपास सुरू. चिखलीतील राऊतवाडी परिसरात जागृत हनुमान मंदिरासमोर असलेल्या एस बी आय एटीएमवर अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री धाड टाकून अंदाजे दहा लाख रुपयांची रोख लंपास केली. गॅस कटरच्या साहाय्याने एटीएम फोडल्यानंतर चोरट्यांनी शटर परत खाली ओढून ठेवले होते, त्यामुळे नागरिकांना घटनेची कल्पना आली नाही. सकाळी एटीएम बंद अवस्थेत व आत गोंधळ दिसून आल्यानंतर ही चोरी उघडकीस आली. घटनास्थळी ठाणेदार संग्राम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक, श्वान पथक व फॉरेन्सिक तज्ज्ञ दाखल झाले. सीसीटीव्ही फुटेज, फिंगरप्रिंट व इतर पुराव्यांचा तपास सुरू आहे. ठाणेदार पाटील यांनी सांगितले की घटना गंभीर असून प्राथमिक तपासात सुमारे दहा लाख रुपये चोरीला गेले आहेत. लवकरच सीसीटीव्ही व फॉरेन्सिक तपासातून पुरावे मिळतील. बँक अधिकाऱ्यांनी ग्राहकांच्या व्यवहारावर कोणताही परिणाम झाला नसल्याचे स्पष्ट केले असून सुरक्षा आढावाही सुरू केला आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी जनतेकडून सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. कोणतीही संशयास्पद माहिती, व्हिडिओ किंवा पुरावा आढळल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे असे आवाहन करण्यात आले आहे. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी अस्लम हिरीवाले, चिखली.